नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मुलांनाच काय, मोठ्यांनाही संध्याकाळच्या वेळी काहीतरी चटपटीत खायचं असतं. तर आज आपण अशीच एक चटपटीत स्ट्रीट स्टाईल रेसीपी बघणार आहोत, ती म्हणजे सँडविच. इथे आज आपण व्हेज ग्रिल सँडविच आणि व्हेज चीज ग्रिल सँडविच बनवणार आहोत, जे की बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आणि चीजी असेल. अगदी बाहेर मिळतो तसा हा सँडविच होतो. रेसीपी म्हणाल तर एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. सँडविच बनवण्यासाठी मी इथे सँडविच ब्रेड घेतलेले आहेत. त्याचबरोबर जिरे पावडर, धने पावडर, चाट मसाला, काळी मिरी पावडर, त्याचबरोबर थोडं मीठ. इथे मी चीजचं एक क्यूब घेतलेलं आहे, जे की आपण चीज सँडविच बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर बटर. तसंच मी इथे सँडविच बनवण्यासाठी हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. या चटणीची रेसीपी मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. या चटणीमुळे आपला सँडविच एकदम जबरदस्त लागणार आहे, त्यामुळे ती रेसीपी तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर इथे कांदा, टोमॅटो, काकडी, उकडलेला बटाटा आणि शिमला मिर्च मी इथे घेतलेला आहे. या सर्व भाज्या मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. यातील तुम्हाला एखादी दुसरी भाजी आवडत नसेल तर ती नाही घातला तरीही चालेल. आता आपण सँडविच बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे ब्रेडचे दोन स्लाइस घेतलेले आहेत. आता या स्लाइसवरती आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. दोन्ही स्लाइसवरती आपल्याला बटर लावायचं आहे. जर तुम्हाला स्ट्रीट स्टाईल सँडविच हवं असेल तर बटरचा वापर भरपूर करा. असं भरपूर बटर लावल्यामुळे आपण जी यावरती हिरवी चटणी किंवा भाज्या घालतो त्यातील पाणी हे ब्रेड शोषून घेत नाही, त्यामुळे सँडविच मऊ पडत नाही आणि बराच वेळ क्रिस्पी राहतात. त्यामुळे आपल्याला असं भरपूर बटर यावरती लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त बटर आवडत नसेल तर तुम्हाला हवं आहे तेवढं बटर तुम्ही यावरती लावून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी दुसऱ्या स्लाइसलाही बटर लावून घेते. तुम्ही बाहेर जर सँडविच खायला गेला असाल तर बघितलं असाल की ती लोकं सँडविच बनवताना बटरचा भरपूर वापर करतात. याचं कारण तेच आहे की सँडविच लवकर मऊ पडू नये आणि बराच वेळ ते क्रिस्पी राहावं, याकरता यावरती आपल्याला बटरचा जास्त असा वापर करायचा आहे. आता इथे माझं बटर लावून झालेलं आहे. आता यावरती मी जी आपण हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे ती हिरवी चटणी दोन्ही स्लाइसवरती लावून घेते. ही हिरवी चटणीच या सँडविचची जान आहे, त्यामुळे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा.
या पद्धतीने ही हिरवी चटणी मी या ब्रेडच्या दोन्ही स्लाइसवरती लावून घेतलेला आहे. हिरवी चटणी आपल्याला थोडी जास्त लावायची आहे, कारण या चटणीची चव आपल्या सँडविचला असणार आहे. आता इथे मी दोन्ही स्लाइसला हिरवी चटणी लावून घेतलेला आहे. आता यावरती आपण भाज्या ठेवून घेऊयात. सुरुवातीला मी यावरती उकडलेला बटाटा असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे तो ठेवून घेते. त्यानंतर आपल्याला कांदा ठेवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला टोमॅटो, काकडी आणि शिमला मिरची ठेवून घ्यायचं आहे. ह्या भाज्या ठेवल्यानंतर आपल्याला असं थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे भाज्या व्यवस्थित सेट होतील. इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. तर या पद्धतीने मी यावरती सर्व भाज्या लावून घेते. इथे जर तुम्हाला काकडी मिळाली नाही तर काकडीही नाही वापरला तरीही चालेल, पण शिमला मिरची नक्की वापरा, कारण शिमला मिरचीने या सँडविचला खूप छान चव येते. आता यावरती मी सर्व भाज्या लावून घेतलेल्या आहेत. आता यावरती काही मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला यावरती आपल्याला काळी मिरी थोडी भुरभुरून घ्यायची आहे. त्यानंतर चाट मसाला, जिरं पावडर आणि धणं पावडर असं भुरभुरून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी यावरती आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, पण मिठाचं प्रमाण अगदी थोडं ठेवायचं आहे, कारण चाट मसालामध्ये त्याचबरोबर जी आपण हिरवी चटणी केलेली आहे त्यामध्येही आपण मिठाचा वापर केलेला आहे. फक्त भाज्यांना लागेल इतपतच आपल्याला यावरती मीठ घालायचं आहे. नंतर यावरती दुसरी स्लाइस या पद्धतीने ठेवायचं आहे आणि याला असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या छान सेट होतील. आता हे एक आपलं सँडविच बनवून तयार आहे. हे तुम्ही सँडविच असंचही खाऊ शकता, हे असंचही खूप छान लागतं, पण याला आपण भाजून घेणार आहोत. आता हे मी बाजूला ठेवून देते आणि आता आपण दुसरं सँडविच म्हणजे व्हेज चीज सँडविच बनवणार आहोत. त्याकरता इथे मी परत ब्रेडचे दोन स्लाइस घेतलेले आहेत. आता यावरती आपल्याला बटर लावायचं आहे. बटर इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी दोन्ही स्लाइसला बटर लावून घेतलेलं आहे. नंतर यावरती मी हिरवी चटणी लावून घेणार आहे. हिरवी चटणी लावल्यानंतर यावरती आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही एका साईडला हिरवी चटणी आणि एका साईडला टोमॅटो केचपही लावून घेऊ शकता. आता मगाशासारखंच यावरती आपल्याला सर्व भाज्या लावून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही भाजीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. सर्व भाज्या सेट करून झाल्या की यावरती काळी मिरी पावडर, धने पावडर, जिरे पावडर, चाट मसाला आणि थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे आपण चीज सँडविच बनवणार आहोत, त्याकरता मी इथे चीजचं एक क्यूब घेतलेला आहे. ते या पद्धतीने यावरती किसून घ्यायचं आहे आणि यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्हाला चीज कितपत आवडतं त्यानुसार इथे तुम्ही चीजचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता.
इथे जर तुम्हाला किसलेलं चीज नको असेल तर चीजचं स्लाइस मिळतात, त्यातील एक स्लाइस यावरती घालून घेऊ शकता. आता यावरती दुसरा ब्रेड असा ठेवून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे हे सर्व छान सेट होईल. आता हे आपले दोन्ही सँडविच तयार आहेत. आता हे सँडविच आपण भाजून घेऊ. त्याकरता मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला भरपूर असं बटर लावून घ्यायचं आहे. बटर आपल्याला तव्यावरती सर्व बाजूने छान असं पसरून घ्यायचं आहे. आता यावरती आपण जे मगाशी सँडविच तयार करून ठेवलेले होते ते सँडविच यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे सँडविच आपल्याला दोन्ही बाजूने छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे सँडविच आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. आता वरच्या स्लाइसवरती आपल्याला परत थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला अजून छान चव येईल. पण तुम्हाला जास्त बटर आवडत नसेल तर थोडं कमी वापरला तरीही चालेल. आता याला असं प्रेस करत करत लो फ्लेमवरती याला भाजून घ्यायचं आहे. याला एका बाजूने भाजायला चार ते पाच मिनटं लागतात. फक्त इथे आपल्याला लो फ्लेमवरतीच हे भाजून घ्यायचं आहे. हे मी चार ते पाच मिनटं लो फ्लेमवरती एका बाजूने भाजून घेतलेलं आहे. आता याला मी पलटवून घेते. पलटवून घेताना याला एकदम हळूवारपणे पलटवून घ्यायचं आहे. आता दुसरं सँडविचही मी या पद्धतीने हळूवारपणे पलटवून घेते आणि याला दुसऱ्या बाजूनेही असं प्रेस करत करत मी भाजून घेते. तुमच्याकडे सँडविच मेकर किंवा टोस्टर असेल तर त्यामध्येही हे सँडविच तुम्ही ग्रिल करून घेऊ शकता. आता दुसऱ्या बाजूनेही मी याला छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सँडविच मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. याचा रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी खरपूस असे हे सँडविच भाजलेले भाजले गेलेले आहे. एकदम मस्त असा हा आपला सँडविच तयार झालेला आहे. आता याला मी तुम्हाला कट करून दाखवते. याला असं ट्रँगलमध्ये कट करून घेऊ शकता किंवा या सँडविचचे तुम्ही चार भागही करून घेऊ शकता. हे तयार झालं आपलं चीज सँडविच, जे की आतून एकदम सॉफ्ट चीजी आणि बाहेरून एकदम क्रिस्पी असं आहे. हे चीज सँडविच आहे, त्यामुळे यावरती अजून थोडं चीज झालंच आहे पाहिजे. जर तुम्ही चीज लवर असाल तर यावरती असं थोडं किसून चीज घालून घ्या, जे की चवीला खूप छान लागतं. इथे आपले दोन्ही सँडविच तयार झालेले आहेत. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. एकदम जबरदस्त असं हे सँडविच तयार झालेलं आहे. हे सँडविच तुम्ही टोमॅटो केचप आणि हिरवी चटणीबरोबर सर्व करू शकता. बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना? तर ही से रेसीपी तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अशाच मस्त मस्त रेसीपी पाहण्यासाठी Tasty Kitchenला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.